तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की लवकरच महाराष्ट्रातील नामांकित मैदान जवळ आलं आहे. वडकी हिंदकेसरी मैदान 5 डिसेंबरला संपन्न होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाची सगळ्यांनाच आतुरता आहे आणि सगळेच वाट पाहतात या मैदानाची. तर मित्रांनो, खूप साऱ्या कमेंट आल्यात की या मैदानामध्ये कोण कोणासोबत पळणार, पैरे कोणाचे कोण आणि फिक्स पैरे झालेत का, सगळ्याचीच कमेंट आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये या मैदानातील पैऱ्याबद्दल बोलणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्याला माहीतच आहे की बैलगाडी क्षेत्रात कोणीच कोणाला पैरे सांगत नसते. सगळे पैरे हे आपल्याला ज्या दिवशी मैदान आहे त्याच दिवशी कळत असतात. तरी पण काही गुप्त माहितीनुसार आपण पैरे माहीत केलेले आहे. काही फिक्स पैरे आणि काही संभावित पैरे आपण या व्हिडिओद्वारे सर्वांना सांगणार आहोत. तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्र आहे, कधी काय होईल काही सांगता येत नाही. पैरे बदलत पण राहतात. काही काही ज्या दिवशी मैदान आहे त्या दिवशी पण पैरे चेंज होतात. तर मित्रांनो, जे पैरे आपण सांगणार आहोत ते एक संभावित पैरे आहोत. त्यापैकी काही फिक्स आहेत पण काही सांगता येत नाही, ते पण बदलू शकतात. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे 2023मध्ये वडकी हिंदकेसरी किताब बकासुर आणि शिवाळ्या आबायांच्या बावऱ्या आणि बकासुर हे 2023मध्ये एक नंबरचे मानकरी झाले होते. तसेच 2024ला वडकी मैदानाचे हिंदकेसरी मान बिनजोडचा बादशाह मथुर आणि त्यासोबतच मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद पळाला होता रायफल 8181. तर मित्रांनो, मथुर आणि रायफल 8181 ह्या जोड 2024मध्ये वडकी हिंदकेसरी झाला होता. तर मित्रांनो, आता 2025मध्ये कोण होणार वडकी हिंदकेसरी, तर आपल्याला 5 डिसेंबरला संध्याकाळी माहीतच होऊन जाईल. तरी पण अंदाजे तुम्ही कमेंट करून सांगू शकता की कोण होणार हिंदकेसरी. तर मित्रांनो, या मैदानाचा आणि आपल्या व्हिडिओमधला पहिला संभावित पैरा जे आत्ताच मोठी नवीन खरेदी झालेली महाराज, मोळीशेठ धुमाळ आणि बकासूरच्या दावणीला नवीन खरेदी झालेली महाराज. तर मित्रांनो, महाराज वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये कोणासोबत पळणार? तर सरळ सरळ हेच सांगण्यात आलेलं आहे की महाराज म्हणजेच घरचीच गाडी पळणार आहे. तर घरच्या गाडीमध्ये महाराज साम्राज्यसोबत पळणार की विराट नाशिक एक्सप्रेस विराटसोबत पळणार का अजून फिक्स नाही आहे. पण घरचीच गाडी पळणार आहे तर मग जवळपास दोघापैकी एकासोबत पळू शकतो. तर मित्रांनो, जर फिक्स माहीत झालं तर आपण नक्कीच व्हिडिओ घेऊन येऊ. महाराज शक्यतो विराट नाही तर साम्राज्यसोबत पळणार आहे. तर मित्रांनो, दुसरा आणि संभावित पायरा स्वर्गीय निंबाळकर सरांच्या नावानं ओळखला जाणारा सुंदर, जो आता संतोष तोडकर यांच्या दावणीला आहे. सुंदर आणि सई हे आपल्याला सोबत पळताना दिसू शकतात. त्यांच्यात पण सांगण्यात आलेलं आहे की घरचीच गाडी पळणार आहे. तर पाहू मित्रांनो, सुंदर आणि सई हे सुद्धा आपल्याला घरची गाडी पळताना दिसू शकतात, जे सध्या संतोष तोडकर यांच्या दावणीतील आहे सुंदर आणि सई. मित्रांनो, पुढील टॉपचा पायरा आहे रणवीर राहुल भैया पाटील आडोली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह हिंद केसरी भारत केसरी मथुर. तर मित्रांनो, मथुर कोणासोबत पळणार आहे? तर मथुर शाकीर भयांच्या दावणीतील आणि त्यांच्या नियोजनाखाली पळणारा चिमण्या, जो आता अमित भांडले यांच्या दावणीला आहे. चिमण्या आणि मथुर एकत्र पळताना दिसू शकतात. खूप दिवसापासून चर्चा होती, ज्या टायमाला चिमण्या फॉर्ममध्ये आला होता तेव्हापासूनच चर्चा होती की चिमण्या मथुरसोबत पळणार. तर मित्रांनो, आपल्याला नक्कीच वडकीच्या मैदानात हा टॉपचा पायरा पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, कसा वाटला पायरा, टॉपचा आहे की नाही? पुढचा आणि संभावित पायरा घोटकरांचा रॉकेट सर्जा. घोटचा सर्जा नेहमीच येऊन जोडीमध्ये पळतो, 4-5 नंदीसोबत पळताना आपल्याला जास्तीत जास्त दिसतो. तर मित्रांनो, घोटचा सर्जा कोणासोबत पळणार? तर येवन जोडी सुद्धा ह्या मैदानात सुद्धा आपल्याला पाहायला दिसणार आहे. अपराजित जोडे घोटचा सर्जा आणि त्यासोबतच कारुंडे एक्सप्रेस व्हाईट गोल्ड चिक्या चिक्या आणि आपल्याला घोटचा सर्जा ह्या मैदानात पळताना दिसू शकतात. एक्सप्रेस जोड आहे, एक नंबर स्पीड, असा एक नंबर स्पीड लागतो या जोडीला.
हा जोड आपल्याला पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, पुढचा आणि संभावित पायरा छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, फॉर्च्युनरचा मानकरी लखन कोणासोबत पळणार? तर मित्रांनो, लखन आपल्याला शेवाळ्या आबांच्या पाखऱ्यासोबत पळताना दिसू शकतो. पाखऱ्या पण चालू सीझनमध्ये चांगलाच गुलालात राहत आहे, कधी कधी एक नंबर करतच असतो. मित्रांनो, शेवाळ्या आबांनी 2023मध्ये एक नंबर केला होता, तर ते पण काही ना काही तडजोड करणारच आहे या मैदानात. तर लखन, फॉर्च्युनरचा मानकरी लखन आणि शेवाळे आबा यांचा पाखऱ्या, पाखऱ्या आणि लखन आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतात. पुढचा संभावित आणि फिक्स पायरा आहे महाराष्ट्रातील नव्हे तर बैलगाडा क्षेत्रातील देव, द्वादशम हिंद केसरी, सगळ्यांचा लाडका बकासुर. तर मित्रांनो, बकासुर कोणासोबत पळणार? मित्रांनो, बकासुर हा आपल्याला पंढरी शेठ फडके यांच्या दावणीतील सर्जा 10-10 सरकार यांच्यासोबत पळताना दिसू शकतो. नवीन खरेदी सर्जासोबत बकासुर पळताना दिसू शकतो आपल्याला. फॉर्च्युनरच्या मैदानात चांगलाच गाजलेला जोड आहे. सेमीला एक नंबर स्पीड लावून सेमी पात्र केली होती आणि फायनलमध्ये कडेनं जर गाडी नसती लागली तर नक्कीच या जोडने एक नंबर केला असता. मित्रांनो, मला पण वाटते जर गाडी मधातून पळाली असती तर एक नंबर स्पीड लावून बकासूरनं एक नंबर केला असता. हाच जोड आपल्याला वडकीच्या मैदानात पळताना दिसू शकतो, बकासूर आणि 10-10 सरकार यांचा सर्जा. मित्रांनो, पुढचा पायरा आहे स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि पैलवान अभिजित भैया पवार यांच्या नावाने पळणारा वेगाचा शेवट सर्जा. तर मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा कोणासोबत पळणार आहे? असा संभावित पायरा आहे, अंदाजे पायरा आहे की वेगाचा शेवट सर्जा हा सासवडकरांच्या बादलसोबत पळणार आहे. सासवडकरांचा बादल, जो पब्लिकचा भिताड म्हणून ओळखला जाणारा बादल आणि वेगाचा शेवट सर्जा आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतात. तर मित्रांनो, पुढचा आणि या व्हिडिओमधला लास्ट शेवटचा संभावित पायरा आहे मुंबई गाजवणारा जोड म्हणजेच बिनजोड गाजवणारा मेहरबान शॉटगन आणि त्याच्यासोबतच सुरुवातीला एक नंबर करून काळ गाजवणारा मेहरबानसोबतच भुंगाडॉन, भुंगा आणि मेहरबान शॉटगन आपल्याला वडकीच्या मैदानात पाहताना दिसू शकतात.
काही दिवसा अगोदरच शॉटगनने बकासूरची गाडी मारली होती. तो शॉटगन आणि भुंगा आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतात. तर मित्रांनो, कसे वाटले पैरे आणि कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये कळवा. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करून बेल आयकॉन चालू करून घ्या, म्हणजे नक्कीच आपले व्हिडिओ आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे लवकरच पोहोचतील. मित्रांनो, याच्यात काही जर बदल झाला तर आपण नवीन व्हिडिओ बनवू, पुन्हा एकदा एक व्हिडिओ बनवू. पण जर शक्यतो हेच पैरे राहतील, पण बैलगाडा क्षेत्र आहे, पैरे असे बदलत राहतात, कोणी कोणाला सांगत नसते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.